जय शिवराय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज पाखी निघाली आहे गावाला, ते पण फ्लाईटने. तिच्या एका हातामध्ये फ्लाईटचं तिकीट आणि दुसऱ्या हातामध्ये तिची पर्स आहे आणि आता ती गावाला जायला रेडी झाली आहे. तर ती पुढे पुढे निघाली. अचानक तिला काहीतरी वाटलं तर तिने आम्हाला बाय केलं. अरे देवा, काहीतरी विसरलं वाटतं. मग परत घरात यायला लागली. पण एवढं अवघड चढून येणं म्हणजे तिच्यासाठी काही सोपं नव्हतं. तरी पर्स खाली पडली, तिने ती कशी तरी हातात घेतली. तिकीट पण खाली पडू द्यायचं नव्हतं. अरे देवा, आता तिकीट खाली ठेवलं, लगेच लक्षात आलं तर तिने ते हातात घेतलं आणि पर्स आणि तिकीट दोन्ही घेऊन ती उठायला लागली. एवढी मेहनत घेऊन ती फायनली उभी राहिली आणि परत मागच्या रूममध्ये यायला लागली. तिला वाटत असेल की सगळ्यांना मी बाय केलं पण कोणीच मला बाहेर सोडायला आलं नाही, म्हणून कदाचित ती घरात परत आली. हळूहळू ती मागच्या साईडला यायला लागली आणि अचानक तिने त्या रूममध्ये डोकावून पाहिले की कोण कोण काय काय करते. कदाचित तिला वाटलं असेल की मी परत घरात आले तर आता कोणी येईल, पण जास्त काही फायदा झाला नाही. फक्त मी आणि माझी मम्मी बाहेर आलो. ती काय करते हे पाहिला, तरी तिला ते आवडलं नाही वाटतं. मग ती गल्लीतून डबल पायरीवर येऊन बसायला लागली. मम्मीनं तिला बसवलं कारण तिला चढता येत नव्हतं आणि पाऊस पडलेला होता. आम्हाला वाटलं ती पडल खाली. मग ती आली आणि येऊन बसली. तेवढ्यात आई आली घरातून बाहेर. तिचा पाय गुंतला होता, तिने तो काढला आणि मस्त पाय हलवत ती बसली. पायऱ्या खूप भरलेल्या होत्या पण तरी तिला त्याच्याशी काय घेणं. मग आई बाहेर जायला लागली तर तिने ते पाहिलं आणि लगेच उठली आणि आईच्या मागं मागं चालली. तिला त्या पाण्यात पाय द्यावासा वाटत नव्हता, पण तरी ती हळूहळू आईच्या मागं मागं चालली, आई आई असा आवाज देत. पण आईनं काही मागं पाहिलं नाही. शेवटी आईने मागं पाहिलं आणि मला म्हणली की तिला घरात घेऊन जा. मी काही सेकंदासाठी तिला थांबवलं आणि आई पुढे गेली, पण तिनं मला बाजूला केलं आणि लगेच आईच्या मागं जायला लागली. रस्ता खूप खराब होता, तिला समजत नव्हतं की कसं जाऊ, कुठून जाऊ म्हणून. रस्ता जे दिसेल तिच्यावर पाय द्यायचा, कुठेही जायचं. <laughs> कदाचित ती विसरून गेली होती की तिला आईच्या मागं जायचं होतं. अरे आता कळलं की तिला आईच्या मागं जायचं होतं, पण आई तर खूप जास्त लांब गेली होती. तरी तिनं हिंमत न सोडता स्पीड पकडला आणि ती आईच्या मागं मागं परत जायला लागली. आता ती रडायला लागली कारण आई खूप लांब होती, मधात रस्ता तर जास्तच खराब. आता ती तिथून कसं जाणार हा विचार करत करत ती थोडा वेळ तिथं थांबली.
ती विचार करत होती की आता मी इथं जर थांबले तर मला कोणीतरी येईल आणि त्या पाण्याच्या समोर नेऊन सोडेल, पण काही फायदा झाला नाही. मग तिने ठरवलं की आता आपणच पुढे जाऊयात. मग ती पुढे निघाली. इकडे तिकडे पाहायला लागली की कोणी हेल्प करतंय की नाही म्हणून. आई तिथं थांबली होती. तिला वाटत असेल की ती थांबली पण मला घ्यायला आली नाही म्हणून. शेवटी आईने तिला नाहीच नेलं आणि ती आईकडे पाहतच राहिली. तिला गावाला जायचं होतं हे सुद्धा ती विसरूनच गेली वाटतं.